माझं नाव दत्ता माणिकराव पवार, राहणार खरबी, तालुका लोहा. इथं 5-6 वर्षापासून येतो मी. पेट्रोल चांगलं भेटतं आहे, काय अडचण नाही. कधी जेव्हा म्हणलं तेव्हा पेट्रोल भेटतं आहे. नंबर 1 पेट्रोल आहे, काय विषय नाही.
पेट्रोलबद्दल कोण्याही प्रकारची तक्रार नाही.
तक्रार काहीच नाही आम्हाला, काय अडचण नाही.
मी चिखलीचा आहे. तर मी 4-5 वर्षापासून पेट्रोल टाकतो, तर चांगलं पेट्रोल भेटते.
माझं नाव सोपान संभाजी लामदाडे, <coughs> मारखंड राहणार. इथं 7 वर्षांनी पेट्रोल टाकतो मी. आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा काही त्रास नाही किंवा तकलीफ नाही.
नमस्कार, मी बालाजी गुणाजी शिंदे, धनेगावकर. मी लातूर रोड येथे डेरला पाटी येथे BPCL कंपनीचा नामांकित कंपनीचा पेट्रोल पंप मी गुणाजी पेट्रोलियम या नावानं मी चालवत आहे. गेल्या 2011-12 वर्षापासून माझा इथं पंप मी चालवत आहे. ग्राहकांचा माझ्या पंपावर क्वालिटी आणि क्वांटिटी त्यांना भरपूर त्यांचा विश्वास असल्यामुळे मी यशस्वीरित्या हे पंप आजपर्यंत माझा चालला आहे. माझा पंपाचा सेल पण चांगला आहे. पसंती BPCLला भरपूर आहे. तरी आजकाल काही गैरसमजातून कोणी पोस्ट टाकत आहे, कोणी पेपरला बातमी देत आहे की आमच्या पंपावर काही भेसळयुक्त पेट्रोल डिझेल विक्री होत आहे. तरी मी आपणाला सांगू इच्छितो की आमच्या पंपावर कंपनी नियंत्रित पंप आहे आणि आमच्या इथं सेल्स ऑफिसर डेली दर महिन्याला व्हिजिट करीत असतात. आमच्या कंपनीचे अधिकारी येतात, पाहतात, त्याची डेन्सिटी पाहतात, त्याची घनता पाहतात, त्याची क्वालिटी पाहतात, त्याचं माप चेक करून पाहतात, डिझेल पेट्रोल सगळं चेक करून पाहतात. त्याची डेन्सिटी आम्ही बाहेर डिस्प्ले आमचा असते, त्या डिस्प्लेवर आम्ही स्टॉक, डेन्सिटी, तारीख, त्याचा रेट आम्ही ग्राहकासाठी तिथं लावून ठेवत असतो की बाबा डेन्सिटी ग्राहक विचारत असतात, बा डेन्सिटी काय आहे. डेन्सिटी आजकाल आम्ही डिस्प्लेवर तिथं आम्ही डेली सकाळी सकाळी आम्ही तिथं मेंटेन करीत असता, ते DSR maintain करीत असतात. त्याचे टँकर आल्याच्यानंतर, टँकर आमचे डेपोमधून निघाल्याच्यानंतर ते टँकरला आमचे OTPचे लॉक आहेत आणि OTPद्वारे लॉक खुलतात, OTPद्वारे लॉक बंद करावं लागतात. टँकर खाली करण्याच्या अगोदर आम्हाला डेन्सिटी घ्यावं लागते, त्याची घनता घ्यावं लागते आणि टँकर खाली झाले त्यात शॅम्पल आम्ही काढून ठेवतो पंपामध्ये. त्या शॅम्पलनं पूर्ण आम्ही त्याच्यावर सगळं फॉर्म भरून आम्ही सॅम्पल बॉक्स ठेवून देतो की बाबा कोणी आलं कस्टमरला, आता कोणी तपासायला आलं तर त्यांना निश्चिंती व्हावी म्हणून. तसं तर कंपनीमध्ये आमच्या तसं काय होत नाही आहे. आणि काहीजण त्याची क्वालिटी क्वांटिटी रोज कस्टमर आमचे पाहतात, इथं रोज कस्टमर स्टँडर्ड कस्टमर येतात, फोर व्हीलर येतात, ट्रका येतात, मोठमोठ्या वाहनं येतात, भरपूर ट्रॉली येतात, सायकल मोटरा पूर्ण येतात. पण त्यांनी रोज टाकतात, मग रोज तर त्यांना 2011-12 सालीपासून माझा पंप आहे, तर सेलमध्ये माझं वरचेवर इन्क्रीज होत आहे, इन्क्रीज होत आहे. आता ते काही समाजकंटक असे असतात की त्यांना हे सगळ्या गोष्टी देखवत नाही आणि आम्ही अशांना कधी विचारत नाही, म्हणून ते जर असं अफवा कशाचा बेस नसताना, समजा कशाचा बेस नसताना कोणतं त्यांनी तपासलं, त्याची घनता तपासली नसताना, त्यांची ते डिझेल पेट्रोलची क्वालिटी तपासली नसताना, न बेस त्यांच्याजवळ असताना काही समाजकंटक पंपाचं नाव बदनाम, माझं नाव, पंपाचं नाव बदनाम करायचं कट रचलं आहे. तरी मी सगळ्यांना ग्राहकांना मी सांगू इच्छितो की मी या 25 वर्षापासून मी या बिझनेस पेट्रोल पंपामध्ये आहे. कारण मला कंपनीनं ज्येष्ठ उद्योग म्हणजे सर्वश्रेष्ठ उद्योजक म्हणून मला प्रमाणित कंपनीमध्ये केलेलं आहे आणि त्याच्यासाठी कंपनीनं मला 3 पंप दिलेले आहेत. ते माझा पंप पहिला MID Hyderabad road Chandasingh corner Megun Munjaji petroleum BPCLचाच आहे. त्याच्यानंतर हैदराबाद रोडवरच काकांडी येते, BPCLचाच पंप आहे आणि डेरलापाटी येते, ते बी BPCLचा पंप आहे. आमच्या परिवारामध्ये 3 पंप आम्हाला कंपनीनं दिलेले आहेत की आम्हाला उत्कृष्ट बिझनेसमॅन आहेत, उत्कृष्ट क्वालिटी क्वांटिटी मेंटेन करतात आणि सगळा उत्कृष्ट सेल इन्क्रीज करण्यामध्ये सेवा देण्याच्या गोष्टी, ग्राहकांना मदत करण्याच्या गोष्टी. आणि ग्राहक असं एक पण असं म्हटलेलं नाही की बाबा आज आपण इतक्या वर्ष झालं इथं काही भेसळ आहे वगैरे काय. तर मग तुम्ही आमचे तिथं सेल्स ऑफिस बोर्ड असते इथं डिस्प्लेवर बाहेर, बाबा कोणती तक्रार असो, कोणती वेबसाईट असते कंपनीची की त्या वेबसाईटवर त्यांनी तक्रार, आणि आमच्या इथं ते कंप्लेंट बुक पण असते, तर ते जे बी तुमच्या तक्रार आली तर त्याच्यावर तुम्ही नोंदवायला पाहिजे. जर ईमेल आमच्या कंपनीच्या वेबसाईटवर टाकायला पाहिजे किंवा आमच्या सेल्स ऑफिसरला इथं बोलवायला पाहिजे की त्याची क्वालिटी मला याची क्वालिटी क्वांटिटी, कारण कसं आहे हे आम्ही ग्राहकासाठी ओपन असते, असं काही नाही की ग्राहक केव्हा बी येऊन त्यांचा अधिकार आहे की बुवा त्यांनी बाबा पेट्रोल पंपवाले पेट्रोल डिझेल ओरिजिनल विकायलेत की त्याच्यामध्ये काय आहे ते बघायचा ग्राहकांना पूर्णपणे अधिकार आहे. आम्ही काय म्हणत नाही की बुवा तुम्ही आमचं पेट्रोल डिझेल का तपासता, तुम्ही आमचं पेट्रोल डिझेलची क्वांटिटी का तपासता. आम्हाला म्हणण्याचा अधिकार पण नाही आणि आम्ही म्हणत बी नाही. आणि आम्हाला उलटं असं त्यांचा ग्राहकांचा आमच्याबद्दल समाधान झालं तर आम्हाला सांगायची गरज नाही ना, कारण तो त्यांनीच सांगतात ना की बाबा आम्ही तपासता इथं काय पण. त्याच्यानंतर ते आम्हाला संपर्क करतात, आम्ही सगळे त्यांची घनता, त्यांची डेन्सिटी, ते पूर्ण पेट्रोल डिझेल जे बी त्यांचे प्रोसिजर असते त्या अनुसार तपासायची, तर ते तपासून त्यांना प्रमाणपत्र देतात.
येऊन एखादी माणूस तुमचं पेट्रोल डिझेल असं भेसळयुक्त तुम्ही विकता, ते असं म्हणणं म्हणजे हे चुकीचं आहे. आणि आम्ही सगळं ग्राहकासाठीच आहोत इथं. त्यांची काय अडचण असली तर सरळ थेट यायचं, आमच्या अधिकाऱ्याला संपर्क करायचं, आमच्या वेबसाईटवर कंप्लेंट टाकायची. माझ्या पंपाच्या ग्राहकांना माझी विनंती आहे की कोणाच्या बी म्हणजे याच्यामध्ये येऊन गैरसमजामध्ये येऊन कोणी बी याची नोंद घेऊ नये आणि बेशक येऊन पेट्रोल डिझेल तुम्हाला अधिकार आहे, तपासा, तपासल्यानंतर टाका, क्वालिटी क्वांटिटी तपासा, तुमचा अधिकार आहे तो. आणि आम्हाला तुमचा ग्राहकांचं प्रमाणपत्र सर्वश्रेष्ठ आहे. आम्हाला.